मधल्या वेळेत खाण्यासाठी काहीतरी कुरकुरीत, झटपट, अगदी महिनाभर टिकेल असा स्नॅकचा प्रकार जो आहे तो आपण करून ठेवणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. तर लहान मुलं शाळेतून आल्यानंतर खाण्यासाठी किंवा चहासोबत खाण्यासाठी छान अशा कुरकुरीत बटर चकली स्टिक्स ज्या आहेत त्या तुम्ही करून ठेवल्या तर सगळे अगदी आवडीनं खातील. याकरता भाजणी वगैरे करण्याची गरज नाही. घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये सहज सोपा असा प्रकार होतो. याकरता पहिल्यांदा आपण डाळी भाजून घेतोय. याकरता दोनच डाळी वापरायच्या आहेत, ती म्हणजे मूग डाळ आणि दुसरी हरभरा डाळ. तर अर्धा कप मुगाची डाळ या ठिकाणी घेतली आहे. डाळ छान सोनेरी रंगावर भाजून घ्यायची, खमंग अशी भाजून घ्यायची. जोपर्यंत डाळ भाजल्याचा छान असा एक सुवास येत नाही तोपर्यंत डाळ जी आहे ती भाजून घ्यायची आहे. चकलीच्या भाजणीसाठी आपण उडीद डाळ वगैरे सुद्धा घालतो, पण हा जो साऊथ इंडियन मुरक्कू नावाचा प्रकार आहे याच्यामध्ये फक्त मुगाची डाळ आणि हरभरा डाळ वापरतात, त्यामुळं तेच प्रमाण मी घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा कप हरभरा डाळ घेतली. हरभरा डाळ सुद्धा छान अशीच खमंग भाजून घ्यायची. डाळी अशा भाजून झाल्या की त्या पूर्णपणे थंड करून घ्यायच्या आणि मग मिक्सरच्या भांड्यात काढून त्या आपण वाटून घेणार आहोत. जमेल तितकं याला बारीक फिरवून पीठ करून घ्यायचं. मिक्सरवर बारीक केलेलं असल्यामुळं थोड्याफार याच्यामध्ये डाळींचे कण राहतात, त्याच्यामुळं पिठाच्या चाळणीनं हे चाळून घ्यायचं आहे. जर का डाळीची पूड वगैरे राहिली असेल तर ती तुम्ही थालपीठांमध्ये वगैरे किंवा भाजीमध्ये, डाळीत वगैरे वापरू शकता. हे बघा, याप्रमाणे असं बारीक असं पीठ झालेलं आहे. आता जेवढ्या डाळी घेतल्या होत्या त्याच्या तिप्पट तांदूळ पिठी आपल्याला घालायची आहे. तर अर्धा कप मूग डाळ, अर्धा कप हरभरा डाळ अशी एक कप डाळ झाली, तर त्याच्या तिप्पट म्हणजे तीन कप तांदळाचं पीठ या ठिकाणी घेतलं. विकतची तांदूळ पिठी वापरू शकता किंवा तांदूळ दळून केलेलं पीठ वापरलं तरीसुद्धा चालेल. तसेच डाळी भाजून तांदळामध्ये मिक्स करून तुम्ही ते एकत्र दळून जरी आणलं तरीसुद्धा चालतं. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. प्रत्येक कपला एक टेबलस्पून किंवा एक मोठा चमचा याप्रमाणे चार टेबलस्पून किंवा चार मोठे चमचे बटर याच्यामध्ये घालायचं आहे. ताजं पांढरं लोणी जे असतं ते जर का मिळालं तर उत्तम, पण जर का नसेल तर अमूल बटर वापरू शकता. बटर पूर्णपणे नॉर्मलला येऊ द्यायचं आणि मग याच्यामध्ये वापरायचं आहे. फक्त एक लक्षात ठेवा, जर का अमूल बटर वापरलं असेल तर त्याच्यामध्ये मीठ भरपूर प्रमाणात असतं, त्यानुसार तुम्हाला मिठाचं जे प्रमाण आहे ते कमी घ्यावं लागेल. आता हे जे लोणी आहे ते पिठाला चांगलं चोळून लावून घ्या. त्यानंतर लागेल तसं पाणी घालून याचं पीठ मळून घेतलं. हे बघा, अगदी सैलसरही ठेवायचं नाही आणि खूप घट्टही नको. याप्रमाणे असं पीठ मळून झालं. पीठ मळताना गरम पाणी वगैरे वापरायची गरज नाही, नॉर्मल आपल्या पाण्यामध्ये पीठ जे आहे ते भिजवायचं आहे. आता या पिठाचा मोठा गोळा घेतला.
लांबट असा गोळा करून घ्यायचा आहे. हे बघा, पाण्याचा हात लावून सोऱ्यामध्ये मावेल असा लांबट आकाराचा गोळा करून घेतला. चकलीच्या सोऱ्यामध्ये हे पीठ दाबून भरायचं, मध्ये हवा वगैरे राहिली नाही पाहिजे. त्यानंतर चकलीची जी चकती आहे ती बसवली. ज्या प्रकारचा चकलीचा सोरा तुम्ही वापरत असाल त्याच्यामध्ये हे जे पीठ आहे ते भरून घ्या. कढईमध्ये तेल तापायला ठेवलं होतं, तेल गरम झालं आहे. तेल खूप जास्त धूर येईपर्यंतही तापवायचं नाही आहे, कारण जर का जास्त तापलं तर चकलीची ती लगेच लाल होते आणि आतून ती कच्ची राहते. तर आता या गरम तेलामध्ये चकलीच्या या अशा लांब लांब स्टिक्स सोडल्या. हे बघा, हव्या त्या आकारात या ज्या स्टिक्स आहेत ते सोडू शकता, एकच कुठला आकार आला पाहिजे असं नाही. एकदा का या स्टिक्स तेलामध्ये सोडल्या की तेलाचे बुडबुडे यायला लागतात. तेलाचा फेस थोडासा कमी झाला, बुडबुडे थोडेसे कमी झाले की मग गॅस मंद आचेवर करून चकली कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. स्टिक्स असल्यामुळं चकली तळायला वेळ लागतो, त्याच्यापेक्षाही कमी वेळ याला लागतो, पण छान कुरकुरीत होईपर्यंत त्यांना तळून घ्यायचं. खूप लालसरही करायचं नाही. हलक्या सोनेरी रंगावर या ज्या स्टिक्स आहेत त्या तळून घ्या. हे बघा, या अशा हलक्या रंगावर या ज्या स्टिक्स आहेत त्या तळून काढल्या. कढईतच जर का लांब लांब अशा स्टिक्स सोडलेल्या असतील तर पलटायला हलवायला थोडंसं अवघड जातं, त्याच्यामुळं अधूनमधून या अशा तोडून घ्यायच्या, म्हणजे मग हलवायला पलटायला सोपं जातं. डायरेक्ट तेलामध्ये सोऱ्यानं स्टिक्स सोडण्याऐवजी तुम्ही या प्रकारे पोळपाटावर किंवा एखाद्या ताटावर सुद्धा याच्या लांब लांब अशा स्टिक्स करून घेऊ शकता आणि नंतर याला चाकूनं कट करून घ्या. हे बघा, याप्रमाणे कट केलेल्या स्टिक्स तेलामध्ये सोडून तळून घेतल्या तरीसुद्धा चालतील. तळताना फक्त काळजी घ्यायची की सुरुवातीला तेलाचे बुडबुडे असेपर्यंत गॅस मध्यम आचेवर ठेवायचा. एकदा का तेलाचे बुडबुडे कमी झाले की गॅस मंद आचेवर करून तळून घ्यायचं. तेलातून काढल्यानंतरही थोड्या वेळ गरम असेपर्यंत हे तळतच राहतं, त्याच्यामुळं पूर्णपणे थंड झाल्यानंतर तुम्ही चेक करून बघा की कुरकुरीत होतंय का ते. जर का आतून कच्चं राहत असेल तर याचाच अर्थ मंद आचेवर तळायला हवं, त्यानुसार तुम्ही गॅस कमी करून मंद आचेवर याच्या स्टिक्स आहेत त्या तळून घ्या. फार काही मसाले नाहीत, खूप जास्त साहित्य नाही, अगदी कमी वेळेत झटपट होईल असा प्रकार आहे. छान कुरकुरीत लागतात, विशेष करून लहान मुलांना हे खायला खूप आवडतं. अगदी महिनाभरही राहणार नाहीत, बघता बघता या ज्या स्टिक्स आहेत त्या संपून जातील, इतक्या त्या छान होतात. बाकी याच्यामध्ये ओवा नाही आहे, धणे जिरे वगैरे नाही आहेत, तीळ नाही आहेत, त्याच्यामुळं प्रामुख्याने जो बटरचा जो स्वाद आहे तो या स्टिक्स खाताना जाणवतो, त्याच्यामुळेच कदाचित याला बटर चकली किंवा बटर चकली स्टिक्स म्हणत असावेत. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.